शिक्षक समन्वय संघ हिंगोली जिल्हा या हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी या हिंगोली जिल्ह्यातील जेवढेही अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आहेत, यातील सर्व शिक्षक आज कलेक्टर ऑफिसला आत्मदहनाचा इशारा देणार आहेत. याचं कारण असं की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यकाळामध्ये 10 ऑक्टोंबरला एक कॅबिनेट बैठक झाली 2024ला. त्याच्यानंतर त्या कॅबिनेट बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की ज्या शाळा 20% घेतात त्यांना 40%, ज्या शाळा 40% घेतात ते 60% आणि जे 60% घेतात त्यांना 80%, अशा प्रकारच्या अनुदानाचा निर्णय या ठिकाणी 10 ऑक्टोबरच्या कॅबिनेटच्या बैठकीत झाला. त्याच्यानंतर 4 दिवसानं 14 ऑक्टोबर 2024ला लगेच त्याचा GR झाला आणि GR झाल्याच्यानंतर लागलीच इलेक्शन या ठिकाणी झालं आणि या ठिकाणी परत हेच सरकार सत्तेवर आले. फक्त आता काय झालं की खुर्ची बदललेली आहे. त्यावेळेस एकनाथ साहेब मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. या सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं की मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जो काही 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय या ठिकाणी झाला होता त्याला आर्थिक तरतूद करू म्हणून अशा प्रकारचे आश्वासन आमच्या शिक्षक समन्वय संघाला या ठिकाणी त्यावेळेस दिलं होतं. परंतु हिवाळी अधिवेशनही गेलं आणि आत्ताचं आर्थिक अधिवेशनही या ठिकाणी संपण्याच्या मार्गावर आहे. आणखीन सुद्धा आमच्या अंशतः अनुदानित बांधवाला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची टप्पावाढीची तरतूद या ठिकाणी झाली नाही. ती तरतूद व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी हिंगोली या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत शासनाला एक निवेदन देणार आहोत की येणाऱ्या 26 तारखेच्या आत, म्हणजे अधिवेशन 26 तारखेला संपणार आहे, या 26 तारखेच्या आत जर निधीची तरतूद या ठिकाणी आमच्या बांधवांना झाली नाही तर आम्ही सर्वजण आमच्या लेकरा बाळासह या ठिकाणी आत्मदहनाचा या ठिकाणी इशारा देणार आहोत. उद्या जर आमच्या कुटुंबाला काही या ठिकाणी झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही या सरकारची या ठिकाणी राहील. त्या माध्यमातून, आपल्या बाईटच्या माध्यमातून मी आज शासनाला आवाहन करतो की आमची 26 तारखेच्या नंतर, येणाऱ्या 26 तारखेच्या आत आमची या ठिकाणी आर्थिक तरतूद करावी आणि आम्हाला टप्पावाढ या ठिकाणी द्यावा.